राज्यात मोठ्या उत्साहात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी दहीहंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. अंबरनाथमध्ये देखील मोठ्या उत्साहात दहीहंडी पार पडली. अंबरनाथमध्ये भव्य दिव्य स्वरूपात भारतीय जनता पार्टीच्या SUJATA BHOIR यांच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदांनी मोठी तारेवरची कसरत केली आहे. यावेळी सलामी देणाऱ्या गोविंदांना आकर्षक पारितोषिके सोबत रोख रक्कम देखील ठेवण्यात आली होती. कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने गोविंदांनी उपस्थिती लावली. आमदार किसन कथोरे, आमदार नरेंद्र पवार, सुलभाताई गणपत गायकवाड, नाना सूर्यवंशी, रेखाताई चौधरी, मनीषाताई वाळीकर, अर्चनाताई सूर्यवंशी, सर्जेराव माहूरकर, भरत फुलोरे, तुळशीराम चौधरी, अनिता आदक, रोहिणी भोईर, कल्पनाताई गुंजाळ, वैशाली थेटे, किरण भोईर, दिनेश कथोरे, संजयजी आदक, देविका गारुंगे आणि आदी भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सौ सुजाता दिलीप भोईर, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराध्यक्षा. आज सालाबाद प्रमाणे नववा वर्ष आज आमचा आहे दहीहंडीचा. तर आमची विशेष करून महिला दहीहंडी असते. अंबरनाथमध्ये एकमेव एकमेव महिला दहीहंडी आहे, कारण की महिला महिला कुठेच कमी नाही आहेत, कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला कमी नाही आहेत.
हॅलो, अजिंक्य बालमंडळ यांची दहीहंडीला सलामी देण्यात येत आहे.
आणि आज जे घडतंय, जे आज सगळं घडतंय प्रकरण, हे जे चाललेलं आहे, जे सगळे नराधाम जे बलात्काराचं असो, यांना आमचे एक महिलांचा एक हे आहे. आम्ही आज बघितलं, आम्ही एक मेसेज दिलेला पण आहे, म्हणजे सेव्ह गर्ल्स आणि ह्याचं की महिलांचं कसं रक्षण केलं पाहिजे, स्वतः महिलांनी कसं हे केलं पाहिजे, सेल्फ डिफेन्सचा आम्ही कोर्स लावणार आहोत. ही महिला हंडी आमची विशेष असते की काहीतरी आम्ही लोकांना याच्यातून मेसेज देत असतो. आणि सगळे आमचे भारतीय जनता पक्षाचे असो आणि आमचे सर्व पक्षीय लोकांचाही असो, आम्हाला सर्वांची साथ असते आणि नेहमी ते काहीतरी आम्हाला चांगलं मार्गदर्शन करत असतात की कसं आपण पुढे गेलं पाहिजे आणि कसं जनहिताचे आपण आपल्याकडून विकास कार्य केलं पाहिजे. असं ह्या उद्देशाने आज आम्ही इथे दोन हजार सोळा पासून महिला दहीहंडी ठेवलेली आणि विशेष करून खूप मेन जनतेचा आणि नागरिकांचा फुल सपोर्ट आणि फुल प्रतिसाद असतो. आमची सगळे आमचे नेते मंडळी सगळे आमच्यासोबत असतातच, पण जनताही आमच्यासोबतही आम्हाला खूप आनंदाची गोष्ट. आणि विशेष करून असेच नेहमी नेहमी आपले हे दहीहंडीच्या निमित्ताने असो, असे वेगळे कार्यक्रम असो, ह्याच्यातून आपण जनतेला काहीतरी आपल्याला देता येईल ह्याचं आपण बघणार आहोत. आणि धन्यवाद. इथे सगळे आमची मंडळी सुद्धा आलेली आहे. मी सगळ्यांचे आताच कथोरे साहेब येऊन गेले, आपले पवार साहेब येऊन गेले, सगळे खूप आमचे नाना जिल्हाध्यक्ष आलेले, सर्व मंडळी आमची आलेली आहे. बीजेपीचे सगळे शहराध्यक्ष आमचे तुळशीराम काका असो, संजय आदक, सगळं नगरसेवक आणि सर्व डीएम काका असतील, सर्व आलेले आहेत आणि येत आहेत, भेट देत आहेत, अजून सुरू आहे आणि खूप सलाम्या झालेल्या आहेत. विशेष करून एक सांगता येईल का सगळ्यांचा आपल्याला एक गो बाळ गोपाळांचा म्हणजे गोपाळांचं आम्हाला म्हणणं होतं, कारण की ताई तुम्ही महिला दहीहंडी करता पण आम्हाला सलामी तरी द्या, देऊ द्या, म्हणून आपण महिला ही महिला दहीहंडी महिला दही महिलाच गो गोपिका फोडतात आणि गोपाळांनाही यावर्षी आम्ही इथे सलामी दिलेली द्यायला सुरुवात केलेली आहे, संधी दिलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
महिला अध्यक्षा सुजाताताई भोईर या गेली आठ वर्षापासून महिला दहीहंडी साजरी करत आहेत. अंबरनाथ शहरामध्ये ही पहिली महिला दहीहंडी आहे आणि अतिशय उत्कृष्ट प्रकारचं सुजाताताईंचं नियोजन असतं. खूप चांगल्या प्रकारची इथे गर्दी जमवली जातं. संपूर्ण शहरामधीलच नाही तर शहरातील बाहेरचे सर्वच नेते मंडळी या दहीहंडीसाठी आप त्यांना तिथे भेट देत असतात आणि खूप चांगल्या प्रकारचं नियोजन करून एक उत्कृष्ट दहीहंडी म्हणून या अंबरनाथ शहरामध्ये गेली आठ वर्षापासून त्यांचं नाव गजबजलेलं आहे. आणि मी सुजाताताई भोईर यांना शुभेच्छा पुढील सगळ्या काही याच्यासाठी देतोय की आपण खूप चांगल्या प्रकारचं हे सामाजिक कार्य करत आहात आणि आजच्या दिवशी त्यांनी खूप एक चांगल्या प्रकारचा संदेश दिला आहे की महिलांवर ज्या ज्या वेळी अत्याचार होईल त्या नराधमास फाशी दिली गेली पाहिजे. ज्याप्रमाणे सीतेचं हरण झालं आणि रामायण घडलं आणि ज्याप्रमाणे द्रौपदीचं वस्त्रहरण झालं आणि महाभारत घडलं, त्याप्रमाणे सुजाताईने हा संदेश दिलाय की ज्या ज्या महिलांवर ज्या ज्या वेळी अत्याचार होईल त्या नराधमास फाशी दिली गेली पाहिजे. हे आजच्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी खूप चांगल्या प्रकारचा त्यांनी मेसेज दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
शहर महिला मोर्चाच्या माध्यमातून मागील आठ वर्षापासून अंबरनाथ शहरामध्ये तसं बघायला गेलं तर ठाणे संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमतः महिलांची दहीहंडी लावणाऱ्या आमच्या सुजाताताई भोईरांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आयोजन के करण्यात आलेलं आहे आणि त्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जो आता आमच्या ताईंनी तो विषय सांगितला की बदलापूरच्या प्रकरणामध्ये ज्या पीडितेवर जो अन्याय झालेला आहे त्यामध्ये शासनाने संबंधितास कठोरात कठोर कारवाई करी ही आमची सुद्धा मागणी आहे आणि जोपर्यंत त्यात फाशीवर शिक्षा होत नाही तोपर्यंत आमचा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही. आज या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांना अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सुजाता ताईंना सुद्धा भावी पुढच्या वाटचालीकरता सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.